नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 23 मे 2024 आणि आता रात्रीचे 8 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार, उद्या आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासोबत पावसाचा इशारा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार झालेला असून या कमी दाबाचं जे रूपांतर आहे ते दिनांक 25 मे दरम्यान चक्रीवादळामध्ये होण्याची दाट शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आणि या चक्रीवादळाचं जे काही पुढील मार्गक्रमण असणार आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये उत्तर दिशेने होणार असून दिनांक 26 मे दरम्यान पश्चिम बंगाल व बांगलादेश या देशाच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची दाट शक्यता आहे. या कालावधीमध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळणार असून उद्या दिनांक 24 मे 2024 आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस व काही ठिकाणी उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये आपल्याला गेल्या 3-4 दिवसापासून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत असून उद्यासुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून विदर्भातील भंडारा गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्यासाठी येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज दिलेला आहे. सोबतच अमरावती, वर्धा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर वाशिम आहे, अकोला आहे, या ठिकाणी सुद्धा वादळी पाऊस व उष्णतेची लाट राहण्याचा सुद्धा अंदाज आहे. नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, नाशिक, अहमदनगर आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच पुणे जिल्ह्याला सुद्धा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये उद्यालासुद्धा दुपारनंतर वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिवमध्ये सुद्धा आपल्याला वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.